माता पार्वतीने केले हरतालिकेचे व्रत म्हणून तिला मिळाले पतिस्वरूप शंकर. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच भाद्रपद महिन्याला सुरुवात झालेली आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी दरवर्षी हरतालिकेचं व्रत महिला करत असतात. हे व्रत कुमारिका देखील करत असतात. तर मंडळी, यावर्षीची हरतालिका सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेली आहे. बऱ्याच महिलांचं हे व्रत करण्याचं पहिलं वर्ष असणार आहे. तर पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत नेमकं कसं करायचं, पहिल्या वेळेस जर तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असाल तर आपल्याला काय काय करावं लागतं, काय काय पूर्वतयारी करावी लागते याबद्दलची माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करत असाल तर ते कसं करायचं, काय तयारी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहेत. कोणते नियम आपल्याला पाळायचे हे सर्व सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती, गणराया. गणपती बाप्पांच्या आगमनामुळे आपण सुखावलेलो असतो. या महिन्यात अनेक व्रतवैकल्य देखील केले जातात. तर गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर केलं जाणारं व्रत म्हणजे हरतालिकेचं व्रत. तर कठोर मानल्या जाणाऱ्या व्रतांपैकी हे एक हरतालिकेचं व्रत आहे. या व्रतामध्ये महत्त्व असतं ते म्हणजे पत्री पूजनाला. हे व्रत जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर तुम्ही एक दिवस अगोदर मार्केटमध्ये जायचं, बाजारामध्ये या व्रतासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या पत्री आपल्याला उपलब्ध होऊन जातात. सोळा प्रकारच्या पत्री या व्रतामध्ये लागत असतात. सोळा पत्री आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायच्या असतात. तर त्या पत्री कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्या सर्व प्रकारच्या पत्री आपल्याला फुलवाल्यांकडे भेटून जातात. तुम्हाला माता पार्वती आणि तिची सखीची मूर्ती जर मिळाली तर ती देखील तुम्ही पूजेसाठी आणू शकता. पहिल्यांदा व्रत करत असाल तर आपल्याला नारळ देखील तिथे पूजेमध्ये अर्पण करायचं असतं, त्यामुळे आपल्याला नारळ देखील लागणार आहे. या व्रतासाठी नवीन कोरं वस्त्र परिधान करायचं असतं. त्यासाठी तुम्ही नवीन साडी घेऊ शकता. कुमारिका असाल तरी तुम्ही साडी घेतली तरी चालेल किंवा मग तुम्ही नवीन ड्रेस खरेदी करायचा आहे. त्याचबरोबर जे आपण अंतर्वस्त्र घालतो ते सुद्धा आपल्याला नवे कोरे लागणार आहे. मासिक पाळीमध्ये वापरलेले अंतर्वस्त्र आपण घालायचे नाही. शक्यतो पहिल्यांदा हरतालिका करत असाल तर सर्व वस्त्र त्या दिवशी नवे कोरे आपण परिधान करायचे आहे.
आणि तुम्ही या अगोदर देखील हरतालिकेचं व्रत करत आला असाल तरीही हरतालिकेला शक्यतो नवीन वस्त्र आपण परिधान करायचे. असे वस्त्र आपण परिधान करायचे की जे आपण मासिक पाळीमध्ये घातलेले नसावे किंवा कुठे आपण दशक्रिया विधीसाठी किंवा श्राद्धाच्या विधीसाठी गेले असाल तर तिथे किंवा विटाळ असेल तर त्या काळात आपण जे वस्त्र परिधान केलेले नसेल ते वस्त्र आपण या हरतालिकेच्या व्रतासाठी परिधान करायचे आहे. नवे घातले तर अतिउत्तम. कोणतंही व्रत करायचं म्हटलं की त्याचा आपल्याला संकल्प करावा लागतो आणि ते व्रत करण्याचा उद्देश काय आहे, हे व्रत का केलं जातं त्याचा अर्थ देखील आपण समजून घेणं महत्त्वाचं असतं. तर हरतालिकेचं व्रत करण्यासाठी हरतालिकेचं व्रत नक्की का केलं होतं, कोणी केलं होतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. हरतालिकेचं व्रत हे माता पार्वतीने केलं होतं. माता पार्वतीने तिच्या सखीसोबत हे व्रत केलं होतं. शंकर आपल्याला पती स्वरूपात मिळावे यासाठी माता पार्वतीने हे हरतालिकेचं कठोर व्रत केलं होतं. तर माता पार्वतीप्रमाणे आपल्यालाही मनासारखा जोडीदार मिळावा, त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं या हेतूने आपण हे हरतालिकेचं व्रत करायचं असतं. हरतालिकेचं व्रत कुमारिका देखील करू शकता. मासिक पाळी येण्याच्या अगोदर तुम्ही जर हे व्रत सुरू केलं तरी चांगलं राहील. पण हे व्रत सुरू करणं आणि पुढच्या वर्षी दोन वर्ष तुम्ही हे व्रत केलं आणि तिसऱ्या वर्षी व्रत केलं, खंडन या व्रतामध्ये पडून द्यायचं नसतं. हे व्रत एकदा सुरू केलं की ते आपल्याला जन्मभर करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला झेपणार असेल तरच आपण हे व्रताला सुरुवात करायची, नाही तर तुम्ही नंतर लग्न झाल्यानंतर देखील या व्रताला सुरुवात करू शकता किंवा खूपच लहान असाल वयाने, तुम्ही सहावी सातवीत आहात तरी हे व्रत करण्याची इच्छा आहे तर करा, पण मात्र तुम्हाला या व्रतामध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. कायमस्वरूपी या व्रताला सुरुवात करायची आहे. हरतालिकेचं व्रत करताना त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सर्व स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची, त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करायचे, केसा केस देखील आपण धुवायचे आहेत. त्या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र मिळालं तर ते तुम्ही परिधान करू शकता. हे जे व्रत आहे ते भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. हरतालिकेचं व्रत हे फक्त कंदमुळं खाऊन केलं जातं, म्हणजे रताळं किंवा फलाहार करून हे व्रत करायचं असतं. या व्रताला मिठाचा वापर नसलेले, म्हणजे शक्यतो जे महादेवाचे जे उपवास आहे ते अळणी पदार्थ खाऊनच केले जातात, म्हणजे शक्यतो गोड पदार्थ खाऊनच हे उपवास केले जातात. या दिवशी साबुदाण्याची खिचडी देखील आपण खायची नाही, फक्त फळांवरती हा उपवास करायचा असतात. काही महिला हा उपवास निर्जल देखील करू शकता. तुम्हाला झेपणार असेल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील हा उपवास करू शकता.
पहिल्यांदा त्या दिवशी सकाळी लवकरच हरतालिकेची पूजा करून घ्यायची असते. हरतालिकेची पूजा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही मंदिरात जाण्याची गरज नसते. या दिवशी आपल्या हाताने शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्याला महत्त्व आहे. या पूजेमध्ये आपल्याला वाळूचे शिवलिंग तयार करायचे असते. त्याबरोबर माता पार्वती आणि तिची सखी देखील या पूजेमध्ये महत्त्वाचे आहेत. त्यांची मूर्ती तुम्हाला मिळाली तर ती मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा वाळूनेच माता पार्वती आणि तिची सखी देखील तुम्ही तयार करून घेतली तरी चालेल. माता पार्वतीला आपल्याला शृंगार साहित्य अर्पण करायचं असतं. माता पार्वतीची आणि तिच्या सखीची ओटी देखील आपल्याला भरायची असते. तर हरतालिकेची पूजा मांडणी कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, हवं तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ज्यावेळेस तुम्ही माता पार्वतीची पूजा करत असाल तर माता पार्वतीची पूजा करताना, हरतालिकेची पूजा करताना, सखे पार्वती तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, आमच्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, अशी प्रार्थना आपण करायची असते. नंतर आरती करायची असते. कोणतंही व्रत म्हटलं की त्याचा संकल्प आला, संकल्प देखील पहिल्यांदा तुम्ही व्रत करत असाल तर व्रताचा संकल्प करायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला दक्षिणा तेथे ठेवायची असते. हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. कोणतंही व्रत म्हटलं की त्या दिवशी आपल्याला जास्त काही खायचं नसतं. त्याचबरोबर खोटं बोलायचं नाही. आपल्याकडून वडीलधाऱ्यांचं मन दुखावलं जाईल किंवा कोणाचंही आपल्याकडून मन दुखावलं जाईल अशी वर्तणूक आपण करायची नाही. त्याबरोबर या दिवशी झोपायचं नसतं. जिथे आपण पूजा मांडलेली असते तिथे आपल्याला जागरण करायचं असतं. कमीत कमी बारा वाजेपर्यंत आपल्याला जागरण करायचं असतं. मग जागरण करताना तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत झिम्मा, फुगडी किंवा इतर काही अंताक्षरी असे खेळ खेळू शकता. पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करत असाल तर तुम्ही ब्राह्मणांना आपल्या घरी बोलवून त्यांच्याकडून देखील ही पूजा करून घेऊ शकता. त्यांना योग्य ती दक्षिणा द्यायची आणि त्यांच्याकडून तुम्ही पहिल्या वर्षी पूजा करून घ्यायची, कथा वाचून घ्यायची. या व्रतामध्ये कथा वाचण्याला खूप महत्त्वाचं आहे. हरतालिकेची पूजा करून झाली की व्रताची कथा वाचायची, त्यानंतर आरती करायची आणि नंतर मग तुम्ही तुमचा काही जो आहार असेल तो घ्यायचा आहे. हरतालिकेचं व्रत हे फक्त फळांवरती, रताळं असे कंदमुळं खाऊन करायचं असतं. या दिवशी बाकी मिठाचे पदार्थ आपल्याला खायचे नसतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करताना कोणते नियम पाळायचे, कोणते वस्त्र परिधान करायचे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.